आपण पाहत आहात R Z चोवीस न्यूज मराठी, आपली माती.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची बैठक संपन्न झाली. यावेळी नागपूर महानगर विकास प्राधिकरणाच्या मालकीच्या तसेच भविष्यात निर्माण होणाऱ्या मालमत्तांच्या व्यवस्थापनासाठी स्वतंत्र ॲसेट मॅनेजमेंट कंपनी स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली. नवीन नागपूरमधील रस्ते बाह्यवळण मार्गाला जोडण्यात यावे, तसेच हा बाह्यवळण मार्ग भविष्यात मल्टीमॉडेल कॉरिडॉरमध्ये रूपांतरित करण्यासाठी आत्तापासूनच त्यामध्ये योग्य ती तरतूद करून ठेवावी, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. नागपूर महानगर प्रदेश हद्दीतील वाहतूक व्यवस्थापन करणे, सार्वजनिक व खासगी वाहतुकीत सुसूत्रता आणणे, वाहतुकीच्या नवीन व फीडर मार्गाची निर्मिती करणे यासाठी स्वतंत्र नागपूर महानगर परिवहन उपक्रम कंपनीची स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली. नवीन नागपूरमधील संपर्क रस्त्यांची जोडणी चांगली व्हावी यासाठी तेथील रस्ते मोठे असावेत, त्याप्रमाणे त्याची आखणी करावी, असे निर्देशही मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी दिले. नागपूर महानगर प्राधिकरणाच्या क्षेत्रामध्ये इंडस्ट्रियल कॉरिडॉर विकसित करण्यासाठी प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार नेमणे, नागपूरमधील तुरुंगासाठी जागा हस्तांतरित करणे, दीक्षाभूमीचे उर्वरित काम पूर्ण करणे, प्राधिकरणाचा एकशे छप्पन्न पदांचा सुधारित आकृतीबंध, नागपूर महापालिका क्षेत्रातील प्राधिकरणातर्फे सुरू असलेल्या विविध प्रकल्पांसाठी नागपूर सुधार प्रन्यासला कार्यान्वयन यंत्रणा म्हणून नियुक्ती करणे यासह एकूण एकवीस विषयांना मान्यता देण्यात आली.
आपण पाहत आहात R Z twenty four news Marathi, आपली माती आपली माणसे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क वसीम झारा, मुख्य संपादक, phone eight one four nine seven nine seven nine six one. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.